उद्या 5 डिसेंबरचा वेट लॉस घरगुती diet plan सांगतो. सकाळी उठल्यानंतर एक ग्लास कोमट लिंबू पाणी प्या. नंतर थोडंसं green tea, black tea, black coffee किंवा कमी साखरेचा चहा पिला तरी चालेल. सवय असेल तर शक्यतो सोडण्याचा प्रयत्न करा, सुटत नसेल तर काही अडचण नाही. हे झाल्यानंतर वर्कआउट करा, व्यायाम करा चांगला, किमान 10, 15, 20 मिनटं तर व्यायाम करा. व्यायामानंतर आपण भात, भाकरी, चपाती ह्याच्याबरोबरच खायचं आहे दिवसभर आहार. सकाळी चपाती किंवा एक चपाती किंवा एक भाकरी घ्यायची, त्याच्याबरोबर कोणतेही मूग, मटकी, चवळी प्रोटीनयुक्त आहार घ्यायचा. आणि फायबरसाठी ज्या काही आपल्या कच्च्या पालेभाज्या असतील, काकडी, टोमॅटो, जे सॅलड थोडक्यात, हे सकाळी घ्यायचं. चपाती चालते, भाकरी चालते, भात थोडा चालतोय. दुपारच्या जेवणामध्ये पण सेम चपाती घ्या, त्याच्यासोबत मूग, मटकी, चवळी, जी काही कडधान्य आहे त्याची कोणती उसळ करा, वरण करा, एक ग्लास लहान ग्लास ताक घ्या, त्याच्यासोबत सॅलड घ्या. हे दुपार झालं. परत इव्हिनिंगला थोडंसं जे मऊ चणं असतात, काबूल चणं, ते काबूल चणं आणखीन तुम्ही हे घेऊ शकताय, black tea, green tea, black coffee. हे इव्हिनिंगला झालं. नंतर रात्रीच्या जेवणामध्ये जर नॉनव्हेज खात असाल तर चिकन, मासं, अंडी, फक्त मसाला कमी, कडधान्यातलं पण तुम्ही काही पण वापरू शकता, त्याच्यात पण मसाला कमी. आणि याच्यासोबत तुम्हाला जे काही घ्यायचं आहे त्यात भाकरी, चपाती, भात प्रमाण कमी पाहिजे, पण हे तुम्ही सोबत घेऊ शकताय. आणि हे झाल्यानंतर रात्रीच्या झोपायच्या अगोदर एक ग्लास कोमट पाणी प्या. पण प्रत्येक जेवणामध्ये प्रोटीन आणि फायबर हे आलंच पाहिजे. कार्ब तर ॲटोमॅटिक आपण घेतोय भाकरी, चपाती, भात त्याच्यामधून, पण प्रमाण कशाच पाहिजे? प्रोटीन, म्हणजे भाजी, आमटी जी असेल ती प्रोटीनयुक्त, फायबरयुक्त. कमी तेलाचा वापर करायचा, कमी मसाल्यांचा वापर करायचा, प्रोटीन फायबरयुक्त आहार घ्यायचा आहे. हे साधं साधं गणित आहे, लय कन्फ्यूज व्हायचं नाही, कुठले प्रोडक्ट खात बसू नका आणि दिवसभर मात्र हालचाली चांगल्या करा. अशाच माहितीसाठी फॉलो करा. धन्यवाद.